आज मी परत बनवला ढोकळा. ढोकळा मला इतका आवडतो ना, मी आठवड्यातून एकदा दोनदा तरी नाश्त्यासाठी बनवतेच ढोकळा. हे बघा, माझा हा ढोकळा किती छान स्पॉन्जी स्पॉन्जी झाला आहे आणि आज पहिल्यांदा इतका छान ढोकळा बनला आहे. त्याच्यामुळे मला वाटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं की माझा ढोकळा कसा झाला आहे. ढोकळा मला इतका आवडतो ना, पण तरीसुद्धा मला माहीत नव्हतं की ढोकळ्याची रेसिपी एवढी सोपी असते. कधी विचारच केला नाही. मी विकत आणूनच ढोकळा खायचे, पण एकदा मी यूट्यूबवर बघितलंच की ढोकळा कसा बनवायचा ते. ढोकळ्याची रेसिपी मला एवढी सोपी वाटली की मी तिथून पुढं कधीच ढोकळा विकत आणला नाही. तिथून पुढं मी घरीच ढोकळा बनवायला लागते. आज पण मी सकाळ सकाळीच ढोकळा बनवला आणि जेवढा पाहिजे तेवढा काढून त्याच्यावरती तडका टाकून घेतला खायला. इतका छान अप्रतिम ढोकळा झाला होता ना, काही सांगूच शकत नाही. त्याची टेस्ट तर मला इतकी आवडते. इथून पुढं कधीच मी ढोकळा विकत घेणार नाही. आणि ढोकळा विकत घ्यायला पण इतका महाग आहे ना बाहेर.
आणि हा इतका ढोकळा फक्त पावशेरपेक्षा पण कमी बेसन पिठामध्ये मी तयार केला आहे. आणि हा इतकाच ढोकळा बाहेर 50 ते 60 रुपयाला आपल्याला भेटतो.
माझा ढोकळा इतका छान झाला होता ना, मला वाटलं सगळा खाऊन घ्यावा, पण नको, इतकं पण लालच चांगलं नाही. म्हणलं थोडासा बबडीच्या पप्पांसाठी पण ठेवावा, म्हणून ढोकळा बनवलेला पातेल्यात परत टाकला आणि ठेवला. नंतर बबडीचे पप्पा आल्यानंतर देते मग खायला. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.